थेट नागपूरमध्ये जाऊयात, मुख्यमंत्री devendra fadanvis बोलतायत.
जनतेचे आभार तर अनेक वेळा मानले, कारण त्यांच्याशिवाय हा विजय मिळू शकत नाही. माननीय आपल्या देशाचे नेते माननीय मोदीजी, ज्यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढलो, त्यांचे आभार मानले, नड्डाजींचे मानले, माननीय अमितभाईंचे मानले, माननीय राजनाथ सिंगजींचे मानले, माननीय आपले नेते गडकरी साहेबांचे मानले. पण आज खऱ्या अर्थानं मला आभार मानायचे आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांचे, की ज्यांच्या मेहनतीमुळे हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. यातले हजारो हजारो कार्यकर्ते असे आहेत की ज्यांना जीवनात काहीही मिळणार नाही, त्यांनी काहीही अपेक्षा केली नाही, त्यांच्या जीवनामध्ये कोणतंही परिवर्तन यामुळे होणार नाही, पण ते स्वतःच्या जीवनातल्या परिवर्तनाकरता या ठिकाणी काम करत नाहीत. तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि सत्ता हे सेवेचं माध्यम आहे. हा जो मंत्र भारतीय जनता पक्षाने आपल्याला दिला तो मंत्र खऱ्या अर्थानं जनसामान्यांमध्ये रुजला पाहिजे. याकरता काम करणाऱ्या त्या असंख्य कार्यकर्त्यांना आज या निमित्ताने साष्टांग दंडवत घालतो, त्यांना या ठिकाणी आज मी प्रणाम करतो. खरं म्हणजे बावनकुळे साहेबांसारखा माझ्याही जीवनाचा जो काही प्रवास आहे तो माझ्या डोळ्यासमोर आज येतोय. खरं म्हणजे कधीच राजकारणामध्ये येईल असं वाटलंच नव्हतं. अकराव्या वर्गात गेलो तर विद्यार्थी परिषदेचं काम सुरू केलं आणि असं ठरवलं होतं की विद्यार्थी परिषदेचं काम करायचं, वकिलीचं शिक्षण घ्यायचं आणि वकिली करायची आणि अर्थातच विचार परिवारामध्ये दीर्घकाळ काम करायचं, अशा प्रकारची अपेक्षा ठेवून त्या काळात काम करत होतो. बारावी पास झालो, लॉ कॉलेजला प्रवेश घेतला आणि वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतरही विद्यार्थी परिषदेचं काम करायचं, पूर्णवेळ काम करायचं या अपेक्षेने काम करत होतो. मला आजही आठवतं की एकोणीसशे नव्वदला विद्यार्थी परिषदेच्या एका ग्रुपमध्ये आम्ही सगळे लोक कारसेवक म्हणून अयोध्येला गेलो आणि त्या काळामध्ये अयोध्येला गेल्यानंतर त्या ठिकाणी बदायूच्या जेलमध्ये अनिलजी या ठिकाणी आहेत, आम्ही सगळे बदायूच्या जेलमध्ये होतो. मीच त्यात सगळ्यात मोठा होतो, मी वीस वर्षाचा होतो, बाकी विद्यार्थी परिषदेचे सगळे सोळा सतरा अठरा वर्षाचे आमचे लोक माझ्या सोबत होते. आणि तिथनं परत आल्यानंतर एक दिवस आमचे त्यावेळेचे प्रांतमंत्री सुनीलजी आंबेकर यांनी, आम्ही विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयासमोर बसलो होतो आणि तिथे मला बोलवून सांगितलं की असा निर्णय झालाय की उद्यापासनं तुला भारतीय जनता पक्षात काम करायचं आहे. मी त्यांच्याशी भांडलो. मी म्हटलं मला राजकारणात जायचंच नाही, मला विद्यार्थी परिषदेत पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे, मी माझ्या जीवनाचं ध्येय ठरवलेलं आहे. पण त्यांनी सांगितलं की आपला निर्णय आपण करत नाही आणि तुला काही जर प्रश्न असतील तर विलासजी फडणवीस यांच्याकडे जा आणि त्यांना तू सांग. मी दुसऱ्या दिवशी विलासजींकडे गेलो, त्यांना सांगितलं की विलासजी मला राजकारणात कामच करायचं नाही आहे. विलासजींनी नेहमीच्या पद्धतीने बस, चिवडा खा, पुरणाची पोळी खा, असं अर्धा तास, आणि मग अर्ध्या तासाने सांगितलं तू स्वयंसेवक आहेस, एकदा आपला निर्णय वरिष्ठांनी घेतला.